सन्मान योद्धे, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, आपले नेतृत्व, पॉलिट ब्युरो सदस्य तसेच अखिल भारतीय किसान सभेचे नेते कॉम्रेड अशोक ढवळे, माजी खासदार पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड जितेंद्र चौधरी, विद्यमान खासदार कॉम्रेड अमराराम, पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड मरियम ढवळे, आपल्या राज्याचे तसेच सेंट्रल कमिटी सदस्य कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, किसान सभेचे राज्याध्यक्ष comrade Umesh Deshmukh, comrade Kisan Gijar, comrade Sunil Malusare आणि उपस्थित सर्व आपले योद्धे. नाशिक ते मुंबई आणि पालघर जिल्ह्यातील चारोटी ते पालघर या दोन पायी मोर्चातून, या आंदोलनातून आम्हाला हा विश्वास निर्माण झालेला आहे आमच्या मनामध्ये, किंवा प्रत्यक्ष हा आम्ही इतिहास रचलेला आहे की या भाजपचं कितीही मस्तावलेलं सरकार असेल तरी त्याला झुकवल्याशिवाय हा योद्धा राहणार नाही, आम्ही दाखवून दिलेला आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्याचा विशेषतः मी या ठिकाणी उल्लेख करेन की नाशिकपासून मुंबईपर्यंतचे लॉंग मार्च आपण संपूर्ण राज्यातून आपण सर्व शेतकरी या आंदोलनामध्ये सामील झालो होतो. परंतु या ठिकाणी कॉम्रेड अशोक ढवळे आहेत, कॉम्रेड मरियम ढवळे आहेत. नाशिकच्या लॉंग मार्च झाल्यानंतर त्याच लॉंग मार्च म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानमध्ये मी कॉम्रेड अशोक ढवळेंना सांगितलं होतं की माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण नाशिक ते मुंबई लॉंग मार्च काढला, पण माझी अशी इच्छा आहे की तलासरी किंवा चारोटी ते पालघर या कलेक्टर कार्यालयावर एक लॉंग मार्च आपण दिला पाहिजे, अशा प्रकारचे त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं. आणि आम्ही यावर्षी 19 जानेवारी हा 2 दिवस जवळजवळ 60 ते 65 किलोमीटरचं अंतर हा आम्ही पायी मार्च काढला. आपण राज्यानं तर काय संपूर्ण देशाने हा पाहिलेला आहे. आणि काल परवाच आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाची बैठक ही राजस्थानमध्ये झाली आणि त्या ठिकाणी सुद्धा त्याचा उल्लेख झाला. आणि सर्व आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाचे सर्व पदाधिकाऱ्यांना उल्लेख केला की महाराष्ट्रातून या दोन आंदोलनातून आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं मिळालेला हा त्या ठिकाणी उल्लेख झाला.
कॉम्रेड, एक सांगेन की खरं म्हणजे आमच्या जिल्ह्याचे आणि आमचे मार्गदर्शक कॉम्रेड अशोक ढवळे हे नाशिकपासून मुंबई चाललेले मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे आणि चारोटीवरून पालघरला जो मोर्चा जवळजवळ 65 किलोमीटर झाला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मी चालताना पाहिलेलं आहे. कॉम्रेड, मुद्दे काय आहेत? जमिनीचे मुद्दे आहेत आणि नवीन नाही आमच्या मागण्या. हा कॉम्रेड शामराव परुळेकर, गोदावरी परुळेकर आणि त्यावेळेसचे आमचे शिक्षित काही कार्यकर्ते जे मार्क्सवाद आणि लेनिनवादाने वेडे झालेले आमचे कार्यकर्ते जे आमचे बहादर होते त्यांच्यापासून ह्या मागण्या चालवल्या चालत आहेत आणि त्यांचा वारसा घेऊन आम्ही पुढे जातो आणि ह्या मागण्या आम्ही पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन गेलो. निवेदन द्यायला गेलो तेव्हा तिथल्या कलेक्टर मॅडम आहेत, त्या म्हणाल्या की ह्या आमच्या स्तरावरच्या मागण्या नाही आहेत. काय म्हणाल्या? ह्या आमच्या स्तरावरच्या मागण्या नाही आहेत, म्हणे आमदार महोदय तुम्ही असेंब्लीमध्ये हे मुद्दे रेज करून तिथे सोडवून घेतले पाहिजेत, अशा प्रकारचे त्यांनी त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आम्ही सांगितलं मनामध्ये की काय नाही, तुम्ही हे जे निवेदनाचे कागद आहे ते तुमच्या हातामध्ये घ्या, ह्या मागण्या कोणाच्या आहेत ह्या तुम्हाला 19 आणि 20 तारखेला दिसतील, त्यावेळेस तुम्ही कशा सुतासारख्या सरळ व्हाल हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आणि ज्यावेळेस चारोटीवरून हा जवळजवळ त्याच ठिकाणी आम्ही हाक दिली होती, कॉम्रेड अजित नवले, आम्ही हाक दिली होती की 1 लाख लोक आम्ही रस्त्यावर उतरू अशा प्रकारची हाक आम्ही दिली होती आणि प्रत्येक तालुका कमिटीच्या जनरल बॉडी घेतला, प्रत्येक गावागावापर्यंत आमचा मेसेज गेला की 1 लाख लोक उतरले पाहिजे. हा पायी मोर्चा निघण्याच्या अगोदर जिल्हा कमिटीची बैठक झाली आणि तालुका वाईज जेव्हा आकडे आले तेव्हा जवळजवळ 80 ते 85 हजार लोक उतरतील असा आकडे आले. जेव्हा प्रत्यक्ष आम्ही सुरुवात केली ह्या मोर्चाला, पायी मोर्चाला, तेव्हा चारोटी या ठिकाणी जवळजवळ 50,000च्या आसपास आम्हाला ही सर्व आम्हाला आकडा आला आमच्यासमोर की 50,000 लोक आता उतरलेली आहेत आणि जेव्हा सुरू होईल तेव्हा ही संख्या नक्की वाढेल असा आमचा अंदाज होता. आणि जसजसा मोर्चा पुढे चालू लागला तस तशी संख्या वाढू लागली, तस तशी संख्या वाढू लागली. आणि जेव्हा पालघरच्या कलेक्टर कार्यालयावर गेलो तेव्हा 65 ते 70 हजाराचा आकडा हा आम्हाला खुद्द पत्रकारांनी जो ड्रोनच्या कॅमेऱ्यावर तुडवल्यानंतर आम्हाला सांगितलं की 60 ते 70 हजार लोक आज आहेत. ज्या कलेक्टर मॅडम बोलल्या की ह्या आमच्या स्तरावरच्या मागण्या नाहीत, त्याच कलेक्टर मॅडम बोलल्या की या चर्चा करा, तुमच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करू. परंतु आम्ही सांगितलं नाही, आता आम्ही चर्चा करणार नाही, आता चर्चा तुमच्या कलेक्टर कार्यालयाच्या गेटवर बसूनच चर्चा करू, त्याशिवाय चर्चा करणार नाही, अशा प्रकारचा निरोप आम्ही सुद्धा दिला.
आणि चर्चेमध्ये गेल्यानंतर खरं म्हणजे आमची व्यवस्था त्या कलेक्टर कार्यालयाच्या बाहेर एका ठिकाणी केली होती. म्हणजे सर्व पाण्याची व्यवस्था केली, स्टेज बनवलं, सर्व काही झालेलं आहे, पोलीस सर्व, म्हणजे मला विशेषतः ते सभागृहामध्ये मला रेज करावं लागेल की बंदूकधारी पोलीस उभे केले होते आतमध्ये. ठीक आहे, काय असो, पण त्यांना वाटलं की हे कुठेतरी तिकडे जाऊन बसतील. परंतु कॉम्रेड मरियम ढवळेंनी सांगितलं की जवळजवळ या मोर्चामध्ये 50% आमच्या महिला भगिनी होत्या, योद्ध्या, आणि काही महिला पोलीस तिथे लावल्या होत्या. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत. जर 70,000 आम्ही लोकांनी जर ठरवलं तर ह्या कलेक्टर कार्यालयाचा जो भिंत आहे ते तोडून आम्ही आतमध्ये जाऊ, पण आम्ही ते करणार नाही. आम्ही शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते. महिला सांगत होत्या मला की गेट तोडू का, म्हणे नाही, उगाच आपल्या आंदोलनाला वेगळे वळण लागू नये. आणि सर्वांनी आम्ही सर्व कलेक्टर कार्यालयात घेरा मारून रात्री तिथे मुक्काम केला. कलेक्टर मॅडमचे येत होते मेसेज की चर्चेला या, आम्ही सांगितलं नाही, आम्ही आता थकलेलो आहोत, आमच्या सर्व मोर्चेकऱ्यांना शेतकऱ्यांना आता विश्रांती घेऊया, उद्या सावकाशपर्यंत सावकाश आपण चर्चा करू. चर्चा झाली, मागण्या सर्व मान्य केल्या त्यांनी. एक महत्वाची विशेष मागणी की आमची मागणी होती ती काय, की ह्या सर्व वन जमीन आहे, वर्कर्स आहे, देवस्थान आहे, सिलिंगच्या आहे, जे काही महसूलचे आहेत, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी पालघर जिल्ह्यातील जवळजवळ 7 तालुके 8 तालुके आहेत, त्यातले सर्व तहसीलदार आणि आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आणि किसान सभेचे 5 कार्यकर्ते या कमिटीवर घ्यावे आणि महिन्यातून एक बैठक लागून सर्व मागण्या मान्य होईपर्यंत मार्गस्थ लागेल तोपर्यंत ही कमिटी बैठका चालू राहतील, हे सुद्धा त्यांना मान्य करावं लागलं. आता 5 नाव आपण दिलेले आहेत आणि आपण ह्या मागण्या मान्य करून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी सांगतो आणि आपल्याला आव्हान सुद्धा करतो आणि मला विश्वास आहे, जेव्हा हे आंदोलन झालं आणि आम्ही जेव्हा पुन्हा याच्यामध्ये गेलो जिल्ह्यामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये फिरायला लागलो, तेव्हा लोक आम्हाला येऊन सांगायला लागली की कॉम्रेड, अजून कधी आपल्याला पायी मोर्चा काढायचा आहे मुंबईवर? लोक काय म्हणायला लागली की मुंबईवर आपल्याला या विधान भवनवर कधी पायी मोर्चा काढायचा आहे? आम्ही सांगितलं काढावा लागेल. हे जे लेखी आपल्याला दिलेलं आहे ते प्रत्यक्ष अंमलात जर नाही आलं तर आपल्याला मुंबईच्या दिशेने जावं लागेल आणि त्याच्यासाठी लोक तयार आहेत. आणि ते म्हणाले आता 70,000 आहेत तर 1.5 लाख लोक रस्त्यावर उतरवू आणि सरकारच्या बोकांनी बसून मागण्या मान्य करून केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची लोकांची आमच्या या पालघर जिल्ह्यातील मागण्या आहेत आणि नक्की ते करूया. एवढं बोलून मी या प्रसंगी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.